Congress नं सबुरीनं घ्यावं, पळत्याच्या मागे लागून उपयोग नाही, हे वाक्य आहे उबाठा गटाचं मुखपत्र असलेल्या सामना वृत्तपत्रातील. Congress नं Mumbai महापालिका निवडणूक स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतल्यामुळं उबाठा गटाच्या पायाखालची जमीन सरकली. त्यामुळेच आता अग्रलेखाच्या माध्यमातून Congress ला गळ घालण्याची धडपड सुरू असल्याचं दिसतंय. वास्तविक बिहार विधानसभा निवडणुकीचा निकाल पाहता Congress ने कोणते निकष डोळ्यापुढे ठेवून स्वबळाचा निर्णय घेतला हे देवच जाणे. उबाठा गटानं मराठी मतांसाठी राज ठाकरेंशी युती करण्याचं निश्चित केलं खरं, पण Congress ला मात्र RajThackeray पसंत नाहीत. Congress नेत्यांनी वारंवार हे बोलूनही दाखवलंय. त्यामुळेच सध्या महाविकास आघाडीत तू तू मैं मैं पाहायला मिळतंय. बरं, एवढं उदार होऊन Congress ने स्वबळाची घोषणा केली तर उबाठा गटाच्या पोटात दुखण्याचं कारण काय? सध्या तरी UddhavThackeray आणि RajThackeray यांचं बरं चाललेलं दिसतंय. मग Congress च्या निर्णयानं त्यांचा एवढा तिळपापड का व्हावा? यासह विविध प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. महाराष्ट्रातील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत उबाठा गटाला मोठ्या प्रमाणात Congress ची मुस्लिम मतं मिळाली. शिवाय याच मतांच्या भरोशावर वर्चोव्यात उबाठा गटाचे हारून खान निवडूनही आले. आता तर Mumbai महापालिकेची निवडणूक म्हणजे उबाठा गटासाठी करो या मरोची लढाई झाली. अशावेळी Congress शी फारकत घेणं म्हणजे त्यांच्या मतांशीही फारकत घेणं आहे हे एव्हाना त्यांना कळून चुकलं असावं. त्यामुळेच सबुरीने घ्या असा सल्ला देऊन एक प्रकारे Congress ने स्वबळावर न लढता आमच्यासोबत लढावं अशी गळच उबाठा गटाने घातली आहे. बरं, हे करताना बिहार निवडणुकीवरून Congress चा पाणउतारा करायलाही ते विसरले नाहीत. एखाद्याकडे मदत तर मागायची, पण मदत मागितली असं भासू द्यायचं नाही, ही उबाठा गटाची शैली आहे. एकंदरीत तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून भागेना अशी स्थिती Congress आणि उबाठा गटाची झाली आहे. या दोन्ही पक्षांचा हेकेखोर स्वभाव आणि सध्याचं चित्र त्यांना निवडणुकीत नडलं तर नवल वाटायला नको. दुसरीकडे आभाळा एवढं मोठं मन करून Congress नं Mumbai महापालिका स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतलाय. कदाचित बिहारमध्ये तोंडावर आपटल्यानंतर किमान Mumbai महापालिकेत तरी उरली सुरली ताकद शिल्लक राहावी या उद्देशानं Congress नं स्वबळाची घोषणा केली असावी. पण स्वतःवर नसलेल्या विश्वासाचं काय करायचं? Congress ला मुंबईत मनसे सोडून बाकी कुणीही चालणार असं सध्याचं चित्र आहे. Mumbai च्या विकासात प्रत्येकाचा हातभार आहे, त्यामुळे दडपशाही करणाऱ्या किंवा कायदा हाती घेणाऱ्या लोकांबरोबर आम्ही जाऊ शकत नाही असं म्हणत Mumbai Congress च्या अध्यक्षा VarshaGaikwad यांनी अलीकडेच मनसेशी युती न करण्याची भूमिका जाहीर केली. मात्र दुसरीकडे मुंबईत SharadPawar यांच्याशी युती व्हावी अशी Congress ची मनोमन इच्छा आहे. त्यासाठीच Congress च्या शिष्टमंडळानं सिल्वर ओकवर जात SharadPawar यांची भेटही घेतली. परंतु Congress नं स्वबळाचा नारा दिला तरीही त्यांना कुबड्यांची गरज का वाटते असा प्रश्न या सगळ्या परिस्थितीतून उपस्थित होतो. वास्तविक Congress नं मुंबईत स्वबळावर लढावं यासाठी Mumbai Congress चा सर्वाधिक आग्रह आहे. हा आग्रह करण्यात VarshaGaikwad पहिल्या फळीत दिसतात. मात्र जेवढ्या आत्मविश्वासाने त्यांनी स्वबळाचा नारा दिला तेवढाच आत्मविश्वास निवडणुकीला सामोरं जाताना त्यांच्यात दिसत नाही. म्हणूनच कदाचित कुबड्यांसाठी वर्षाताईंची पळापळ सुरू आहे.
मराठीचा मुद्दा रेटत UddhavThackeray आणि RajThackeray यांच्या एकत्र येण्यानं Congress ची डोकेदुखी वाढली आहे. कारण केवळ मराठी मतांच्या भरोशावर आपले पोट भरणार नाही ही वस्तुस्थिती Congress ला माहिती असल्यानं त्यांनी ठाकरे बंधूंपासून दोन हात लांब राहण्याचा निर्णय घेतला असावा. थोडक्यात काय तर संपुष्टात येण्याच्या मार्गावर असलेल्या महाविकास आघाडीतील या गोंधळाचा परिणाम आगामी निवडणुकांमध्ये नक्कीच दिसेल. या सगळ्यात SharadPawar मात्र कमालीचं मौन साधून आहेत. इकडे आड तिकडे विहीर अशी त्यांची स्थिती झाल्याचं दिसतंय. उबाठा गटाला साथ द्यायची की Congress चा हात पकडायचा अशा द्विधा मनस्थितीत SharadPawar आहेत. त्यामुळेच SharadPawar यांच्यापैकी कुणासोबत जातात की आजवरचा इतिहास पाहता आणखी एखादा वेगळा प्रयोग करतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.